आज आपण कोन मापक, कंपास पेटीतील कोन मापक समजून घेऊया. याला शॉर्टमध्ये डी सुद्धा म्हणतात. डीचा आकार आहे आणि हा आपण बघू शकता की आपण हा अर्धगोल दिसत आहे, आपल्याला हा अर्धगोल दिसत आहे. तर हा जो कोनमापक आहे याचा आपल्याला कोन मोजण्यासाठी उपयोग होतो. तर हा कोन मापकाला पूर्ण 180 भाग केलेले असतात, याचे पूर्ण 180 भाग केलेले असतात. दोन्ही साईडला ते 180 भाग केलेले आहे आणि दोन्ही साईडला याला 0 ते 180 असे भाग दिलेले आहेत. तर आता इथून हा 0 पासून हे 10 भाग, नंतर हे इकडे दिसत आहे तुम्हाला, इकडनं बघा हे 0 पासून हे इथपर्यंत 10 भाग, नंतर 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160, 170 आणि हे 180. तर ह्या जो प्रत्येक एक एक भाग आहे याला एक अंश असं म्हणतात, म्हणजे एक अंश असं म्हणतात. आणि हे जे आहे तर हे आपल्या इकडनं पहा 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160, 170, 180 अंश. तर आता हे झालं आपलं उजवीकडून डावीकडे हे अंक लिहिलेले आहेत. तसेच हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने झाले, उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे हे अंक 180 दिलेले आहेत. तर मग आपण हे जे आहे तर हे कोन आपण कोणत्याही साईडचा असला किंवा त्याचा जो हे आहे भाग तो कोणत्याही भागाला असला तर आपण दोन्ही साईडला ते अंश मोजू शकतो. आणि हा कोन जो आहे हा जो कोन मापक आहे हा पूर्ण अर्धगोल दिसत आहे. आता या कोन मापकाचा हा जो मध्यबिंदू आहे सेंटरला, इथं मी क्यू लिहिलेला आहे, याला केंद्रबिंदू असे म्हणतात. काय म्हणतात त्याला? केंद्रबिंदू. या मधल्या भागाला एकदम ही मधली रेषा जो जाते ही 90 पर्यंतच्या अगदी मध्ये हा केंद्रबिंदू आहे. आणि हा जो व्यास आहे ह्या अर्धगोलाचा, हा जो कोनमापकाचा हा जो व्यास आहे, हा 0 अंशावर दिलेला जो व्यास आहे याला संदर्भ रेषाखंड आधी म्हणायचे, संदर्भ रेषाखंड आधी म्हणायचे. आता संदर्भ रेषा असे म्हणतात. संदर्भ रेषा असे म्हणतात. आणि या प्रत्येक याला एक अंश म्हणजे एक अंश असं लिहितात किंवा 2 अंश, 2 अंश, 120 अंश, अंश असं अशा प्रकारे हे लिहितात. हा जो कोनमापक आहे हा पूर्ण अर्धगोल आणि पूर्ण हात जर याला पूर्ण या साईडला दोन्ही साईडला अर्धगोल आणि अर्धगोल असा जर आपण केला तर पूर्ण गोल आपला तयार होतो. आणि मग हा 180 अंशाचा आहे, म्हणजेच पूर्ण जर गोल केला तर आपला पूर्ण जो वर्तुळ तयार केलं तर ते आपलं 360 अंशाचं होईल. आता आपण पुढच्या भागात कोन कसा मोजायचा ते बघूया. आज आपण कोनमापक बघितला आणि पुढच्या भागात आपण कोन कसा मोजायचा ते या डीच्या किंवा कोनमापकाच्या आधारे कसे मोजावे ते आपण समजून घेऊया.